महाराष्ट्राच्या कडेकपारीत स्वराज्याचा भगवा फडकवणाऱ्या अलौकिक सुपुत्राला जन्म देणाऱ्या राजमाता जिजाऊंचा हा महाराष्ट्र आहे. शंभूराजे धारातीर्थी पडल्यानंतरही स्वराज्याचा भगवा तडफेनं सांभाळणाऱ्या महाराणी येसुबाईंचा हा महाराष्ट्र आहे. हा जनाई, मुक्ताई, बहिणाईचा महाराष्ट्र आहे. हा पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांचा महाराष्ट्र आहे. इंग्रजांना पळवणाऱ्या रणचंडी भीमाबाई होळकरांचा महाराष्ट्र आहे. कर्तव्य कठोर न्याय निवाडे करणाऱ्या दीपाई बांदलांचा महाराष्ट्र आहे. औरंगजेबाला आव्हान देणाऱ्या महाराणी ताराबाईंचा हा महाराष्ट्र आहे. पोटच्या गोळ्याला पाठीशी बांधून बिजलीसारख्या कडाडत रणांगणात ब्रिटिशांशी दोन हात करणाऱ्या राणी लक्ष्मीबाईचा महाराष्ट्र आहे. हा देशाच्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा महाराष्ट्र आहे. स्त्री सुधारणांचा मंत्र ज्यांनी सर्वात आधी जागवला त्या रमाबाई रानड्यांचा हा महाराष्ट्र आहे. चिखल आणि शेणगोळे खात शिक्षणाची क्रांतीज्योत पेटवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचा महाराष्ट्र. शेण गोऱ्या थापून जिनं आपल्या प्रज्ञा सूर्याला जीवनभराची साथ दिली त्या रमाबाई आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. मंगळसूत्र गहाण ठेवून वसतिगृहातील पोरांची पोटं भरणाऱ्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटलांचा हा महाराष्ट्र आहे. गान सम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकरांचा हा महाराष्ट्र आहे. अनाथांची माय सिंधुताई सपकाळांचा हा महाराष्ट्र आहे.